Organic farming mosambi technology या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण जो विषय या ठिकाणी घेत आहोत तो खूप महत्त्वाचा या ठिकाणी आहे. तर विषय असा आहे की बहुतांश शेतकऱ्यांच्या ज्या मोसंबीच्या बागा आहेत त्या बागांचं फळ गेलं आहे. एक चाळीस पन्नास टक्के लोकांच्या बागा फळ तोडणी त्या ठिकाणी झाली असेल. जर फळ तोडणी झाली असेल तर आपण त्या बागेसाठी काय करतो? जे फळ आपलं गेलं, फळ गेल्यानंतर आपण त्या बागेमध्ये काहीही देत नाही. तर हा जो आहे तुमचा अंदाज की आपण आता काही नाही केलं चालतं, तर असं न करता आपण त्या बागेसाठी काहीतरी करणं आवश्यक आहे. याचं कारण असं की ही जी बाग आहे तर या बागेचं जे फळ आहे ते मागच्या नोव्हेंबरमध्ये पाऊस पडला, म्हणजे डिसेंबर महिन्यात फुल आलं आणि फुल आल्यानंतर त्या ठिकाणी फुलधारणा झाली. आता महिना चालला सप्टेंबर, म्हणजे हा नववा महिना आणि ते एक महिना, असे दहा महिने दहा महिने हे जे फळ आहे हे फळ मोसंबीच्या झाडामध्ये आहे आणि मोसंबीच्या झाडाने जे अन्नद्रव्ये पानामध्ये बनवले, फोटोसिंथेसिसच्या माध्यमातून पानामध्ये जे अन्न बनलं तर ते अन्न पूर्णतः ह्या फळासाठी त्या मोसंबीच्या झाडाने दिलं. तसंच तुम्ही जे खत व्यवस्थापन केलं किंवा तुम्ही जे सूक्ष्म अन्नद्रव्य असतील, मुख्य घटक असतील, हे जे दिले मातीतनं, तर हा अन्नाचा पुरवठा सुद्धा या फळांसाठी दिला गेला आहे. आता हे जे फळ आहे हे फळ म्हणजे झाडाचं अन्नाचा साठा आहे आणि हा अन्नाचा साठा झाडाने या फळामध्ये ठेवला. तुम्ही हे फळ तोडलं आणि फळ तोडल्यानंतर झाड आता मोकळं आहे. तुम्ही पाहिलं असेल की जर फळ तोडलं असेल, फळ तोडल्यानंतर झाडं निस्तेज दिसू लागतात, झाडामध्ये कोणतीही ताकद त्या ठिकाणी शिल्लक नसते आणि अशा वेळेस झाड अशक्त असताना आपण त्याला तानावरती घेण्याचा प्रयत्न करतोय. तर असं न करता झाडाला पुन्हा काही अन्न घटक देणं आवश्यक आहे. त्याचं कारण असं की हे जे मोसंबीचं फळ आहे ना आपलं, ह्या फळाने झाडामधलं पूर्ण शोषण केलेलं असतं. झाडामधले जे अन्न घटक आहेत ते फळाने घेतले असतात. फळ तोडलं गेलं म्हणजे आपण त्या झाडाची डिलिव्हरी केली. आता डिलिव्हरी केली, फळ गेलं आणि आपल्याला पुढचं जे फळ आहे ते फळ डिसेंबर जानेवारी महिन्यात पुन्हा घ्यायचं आहे. जर ते घ्यायचं असेल तर झाडामध्ये ताकद नसताना तुम्ही हे घेऊ शकत नाही. बहुतेक शेतकरी, नव्वद टक्के शेतकरी हीच चूक करतात की त्या झाडाला काहीही देत नाहीत. आता काहीही देत नाहीत किंवा काय दिलं पाहिजे नेमकं, तर या ठिकाणी आपल्या मातीमध्ये कोणते घटक आहेत, मातीचं माती परीक्षण तुम्ही केलं आहे का, तुमच्या मातीमध्ये पोटॅश किती आहे, त्या ठिकाणी नत्र किती आहे, तुमच्या मातीमध्ये स्फुरद किती आहे, याची माहिती आपल्याला माहीत असणं हे खूप महत्त्वाचं या ठिकाणी आहे. सूक्ष्म जे अन्न घटक आहेत आपल्या पानामध्ये डेफिशियन्सी कोणती आहे हे जर आपल्याला माहीत असेल तर एक्झॅक्ट ती जे डेफिशियन्सी आहे तर या ठिकाणी हे जे पान आहे पहा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर या पानामध्ये जी डेफिशियन्सी आहे ही तुम्हाला समजली पाहिजे. आणि पानं पिवळी असतील तर निश्चितपणे ते झाड कमकुवत आहे असं आपण समजायचं. त्यानंतर जे जे अन्न घटक द्यायचे ते आत्ताच त्याला देणं आवश्यक आहे. इथं फक्त एक काळजी घ्यायची आहे की नत्राचं प्रमाण जास्त द्यायचं नाही. जर तुम्ही नत्राचं प्रमाण जास्त दिलं तर झाडामध्ये जे स्टोरेज आपलं बनल तर त्या स्टोरेजमुळं जी नवीन नवती आहे किंवा आपण त्याला आगरी म्हणतो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर या ठिकाणी नवीन नवती आली पहा. सध्या हस्तबहार जे आपण म्हणतो तर हस्तबहाराची नवीन नवती या ठिकाणी दिसते पहा. तर ही जी नवीन नवती आहे तर याच्यामधून झाडाने काय केलं होता की त्याचं जे स्टोरेज आहे या ठिकाणी बाहेर काढलं आणि ही जी काडी आहे ही काडी आपलं परिपक्व होणं आवश्यक आहे. कारण बहुतेक झाडामध्ये आता जो हस्तबहार आहे हस्तबहाराची नवीन नवती काही ठिकाणी त्याला आघारी किंवा काही ठिकाणी त्याला डेर निघणे असे म्हणतात. तर ही जी निघते तर ती काडी परिपक्व व्हायला पाहिजे. आपली जी काडी असते काडीमध्ये त्या ठिकाणी स्टोरेज येणं हे आवश्यक असतं. आपलं जे पान आहे हे पान म्हणजे झाडाचं अन्न बनवण्याचा कारखाना आहे. या ठिकाणी झाडाचं अन्न फोटोसिंथेसिस होऊन सूर्यप्रकाशाच्या मदतीने ते बनत असतं आणि ते पूर्ण अन्न पानामध्ये आणि त्याची जी काडी असते त्या काडीमध्ये स्टोअर केलं जातं. हेच अन्न जेव्हा आपण बागेला ताण देतो, ताण दिल्यानंतर जेव्हा आपण बागेला पाणी देतो पुन्हा, तर हेच अन्न पुन्हा त्या ठिकाणी फुलाच्या स्वरूपामध्ये आपल्याला येतं. तेव्हा जे फुल निघतं, जर आपल्या बागेमध्ये स्टोरेज चांगलं असेल तर फुलाची साईज चांगली असते आणि त्या ठिकाणी जे फुल स्ट्रॉंग असतं, मोठं फुल असतं, तर ते फुल शक्यतो गळत नाही. ज्या ठिकाणी फुल कमकुवत असतं, फुलाची साईज कमी असते, तर ते फुल निश्चितपणे गळून जातं. झाडामध्ये स्टोरेज देणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्याचं दुसरं कारण असं की तुम्ही डिसेंबर जानेवारीमध्ये जे खताचे डोस देता तर ते डोस दिल्यानंतर झाडाला फुल लागतं. फुल लागल्यानंतर झाडाला दिलेलं खत पुन्हा त्या फुलासाठी त्या फळासाठी वाया जातं किंवा ते झाड त्या फुलांना फळांना ते अन्न देणार. जर ते अन्न पुन्हा तिकडे जात असेल तर झाडाकडे शिल्लक काय? तर सध्या फळ गेल्यानंतर झाड मोकळं आहे. ज्या अर्थी झाड मोकळं आहे त्या अर्थी ते जे सगळं अन्न आहे ते अन्न झाडामध्ये स्टोअर केलं जाईल, झाडामध्ये त्याचा साठा होईल आणि हाच साठा तुम्हाला वर्षभर जेव्हा जेव्हा झाडामध्ये काही अशी अवकाळी अवस्था येईल किंवा प्रतिकूल वातावरण या ठिकाणी तयार होईल तेव्हा हे स्टोरेज तुम्हाला पुढच्या काळामध्ये मदत करेल. आता ज्या ठिकाणी जास्त फळगळ झाली त्याचं मुख्य कारण असं आहे की रेस्टिंग पिरियड तुम्ही चांगला केला नाही, बुरशीचं नियंत्रण केलं नाही, प्रत्येक गोष्ट या ठिकाणी आपल्या काही चुकल्या असतील तर त्या न चुकू देता परिपूर्ण शेड्यूल या ठिकाणी करणं खूप महत्त्वाचं या ठिकाणी मला वाटलं.
रेस्टिंग पिरियड हा आपल्या मोसंबीच्या यशाचा गुरुमंत्र आहे. या ठिकाणी तुम्हाला हा जो मोलाचा संदेश आहे या ठिकाणी मी तुम्हाला सांगू शकतो, ज्या लोकांनी रेस्टिंग पिरियड या ठिकाणी पूर्ण केला, बागेला सूक्ष्म घटक, दुय्यम घटक, मुख्य घटक, झाडाचं जे फळ आहे, जेव्हा फळ तुटतं, फळ तुटल्यानंतर तो जो देठ आहे तो त्या देठाजवळ जखम असते, त्या जखमेतून ती बुरशी पुन्हा अटॅक करत चालते, ती काडी वाळत चल चालते आणि जेव्हा ती काडी वाळत वाळते त्या काडीमध्ये पुन्हा बुरशी असते. म्हणजे या ठिकाणी प्रॉब्लेम असा तयार होतोय की काडी तर बनलीच, काडी काढण्यासाठी आपल्याला पैसे लागतात, पण काडी जर नाही काढली तर त्या ठिकाणी बुरशीमुळे आपली पुन्हा जी फळगळ आहे ती आपली चालू होते. तर ती फळगळ होऊ नये झाडाला, दुसरी गोष्ट मर पण होते बा. आपण काय केलं माहिती की झाडं अशक्त असताना या ठिकाणी ताणाव घेतोय आणि अशक्त झाडं जर आपण ताणावरती घेत असतो तर त्या ठिकाणी झाड पाणी दिल्यानंतर शॉक बसून काही झाडं या ठिकाणी जाऊ शकतात. तर झाडांची मर जी होती आपली दरवर्षी दोन दोन पाच पाच दहा दहा झाडे या ठिकाणी मारतायत, तर ती मर या ठिकाणी थांबन, झाडामध्ये ताकद येईल आणि आपला जो बगीचा आहे जास्तीत जास्त दिवस टिकन, सेटिंग चांगली होईल. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या शेड्यूलमध्ये अंतर्भूत असतात. तर हे जे रेस्टिंग पिरियडचं शेड्यूल आहे हे खूप महत्त्वाचं या ठिकाणी आहे की सध्या जी नवीन नवती आली ती परिपक्व करणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. पूर्ण भागातले जे शेतकरी आहेत ते सतत कॉल करतायत आणि शेड्यूल त्यांचं या ठिकाणी चालू करतायत. बाग गेल्यानंतर अठ्ठेचाळीस तासामध्ये फवारणी होणं खूप आवश्यक आहे. काडी पकडली नाही पाहिजे किंवा काडी पकडू नये यासाठी हे शेड्यूल आपण जर चालू केलं तर निश्चितपणे आपल्या उत्पन्नामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढ होईल. या ठिकाणी बुरशी असेल, तुमचं खत असेल, या सगळ्या गोष्टी आपल्या चालू होतात. जेव्हा तुमची माती सुकल, सुकल्यानंतर माती परीक्षण, तुमचं जे सॉइल टेस्टिंगचा रिपोर्ट आहे तोही मला पाहिजे असतो. आणि या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर टेक्निकली मोसंबी तुम्हाला कधीही फेल जाऊ देत नाही.